नाव सोमनाथ प्रभू पाटील, राहणार भादा, तालुका औसा, जिल्हा लातूर.
आता
मोबाईल नंबर 8483001868.
तुम्हाला ही संकल्पना कुठून कसं काय मिळाली?
ही संकल्पना बघा सर, माझ्या एक मित्राने थोडीशी कल्पना दिलेली मला, करतो का असं. माझा भिवंडीचा मित्र आहे ज्ञानेश्वर लटोरे म्हणून, त्याने थोडीशी कल्पना दिली.
हं.
मग थोडासा विचार केल्यानंतर यूट्यूबवर त्याचा 6 महिने विचार केला, बघितले व्हिडिओ इकडं तिकडं.
हं.
मग पुण्याला जाऊन भोर इथं एक प्लांट आहे, त्या प्लांटला जाऊन भेट दिली, त्याच्याकडून थोडीशी ट्रेनिंग घेतली, येऊन सुरुवात केली. त्याच्यानंतर मग करमाळा येथे एक योगेश दिवटे म्हणून आहेत, त्यांचं एक असाच प्लांट आहे, त्यांना जाऊन भेट दिली, मग त्यांच्याकडूनच आपण माल घेतलेला आहे.
आता सुरुवातीला तुम्हाला हे तयार करताना काय काय अडचणी आल्या किंवा कसं केलं?
अडचणी म्हणजे काय, जास्त काय अडचणी आल्या नाही. त्या तिथं हे केल्यानंतर टँक बनवला आपण, आणि टँक बनवल्यानंतरच मग टँक बनवतानाच थोड्याशा अडचणी आल्या, तर त्या काय येतच राहतात.
किती खर्च आला टँक बनवायला?
कमीत कमी याला 2 लाख रुपये गेले.
2 लाख रुपये गेले. आणि ह्याचं बीज कुठून आणले तुम्ही?
बीज करमाळ्यावरून आणले,
बीज कसं भेटलं?
500 रुपये किलोने 100 किलो बीज आपण आणलं, त्यांनी सगळी पॅकिंग वगैरे करून दिली, त्यांच्याकडूनच घेऊन आलो आपण.
ते बीज किती महिन्याचं म्हणजे किती दिवसाचं असतं ते?
नाही, ते बीज म्हणून असं नाही, ते खेकड्याचं हां, ते 200-250 200-250 ग्रामच्या.
खेकडे म्हणून देतात. तर ह्याच्यातून उत्पन्न किती निघेल तुम्हाला?
आता बघा, आपण 100 किलो टाकले, त्याच्यातला अर्धा समजा ते पाणी सूट होईल ना, त्यांनी घरं नव्हते केले, येताना काही डॅमेज झालेले, असे करून 50 एक किलो मेले.
हं. हं, हं.
तर 50 एक किलो आहेत, तर आता या 50 किलोचे कमीत कमी 500 तर 500 किलो तर व्हायला पाहिजे.
किलो. आता ह्याला विकणार कुठं?
विकायला आता इंदापूर मार्केट आहे, पुणे मार्केट आणि मुंबई मार्केट. तसं तर गरजच नाही, इथं येऊनच व्यापारी नेतात. आता त्यांचे एक दोघं जणांचे कॉन्टॅक्ट झाले तर ते सांगतात तुमच्याकडे माल तयार झाला की फोन करा, आम्ही येऊन घेऊन जाऊ.
आता किती महिने तयार होतील आपले?
कमीत कमी 6 महिने, 6 महिने लागतात.
6 महिने लागतील. त्याच्यातून उत्पन्न किती निघेल? खर्च जाऊन उत्पन्न भेटेल का?
खर्च जाऊन आता बघा, याचा 500 किलो जरी समजा निघाला तर 500 एक पण 5 लाखाचा माल होतो, 2.5 लाखाचा माल होतो.
नफा? हं.
त्याच्यात या वर्षीचा बजेट आपलं बरोबर इथंच गेलं समजा या हिशोबाने.
हां.
पण पुढच्या वर्षी बाकी 2-2.5 लाख रुपये आपण आता किती 15 बाय 20 आहे, याच्यात 2-2.5 लाख रुपये आपण काय कमवणार आहे?
पुढच्या वर्षापासून. हां, हां. हां, हां.
कुठलाही शेतकरी झाला तर 15 बाय 20च्या जागेमध्ये 2.5 लाख रुपये काय कमवणार आहे, असं आहे.
नाही, नाही.
आणि खर्च असा म्हणजे काय नाही की नंतर रिइन्व्हेस्टमेंट नाही, आणि वेस्टेजमध्येच आपल्याला त्याला हे करणं आहे, वेस्टेजच टाकणं आहे फक्त.
हं. वेस्टेज अन्न सगळे हेच खातात ते बाकीचे.
हां, अन्न वेस्टेजच टाकायचं, त्याला काय विकत्रीचं घेऊन काय, आणि त्याला कसलंच केमिकल चालत नाही, आपलं साधं गोडं तेल सुद्धा चालत नाही, ते फोडणीचा भात सुद्धा याला चालत नाही, व्हाईट भातच द्यावा लागणार आपला, पांढरा भात.
हं.
आणि ह्याला डॉक्टरीची गरज नाही.
याला रक्तच नसल्यामुळे याला काय विषयच नाही, डॉक्टर औषध नाही, गोळी नाही, मरायला तरी काय प्रॉब्लेम, कायच करू शकणार नाही आपण, वाचले तरी वाचलेच, असं आहे.
<chuckles> ठीक आहे, चालेल. ठीक आहे, चालतं.
नैसर्गिक वातावरण त्याला व्यवस्थित झालं.
अशी काही बिमारी त्यांच्या पाठीमागं.